आजकाल इतकी थंडी वाढले ना, बाहेर अगदी गारगार वातावरण आहे आणि झोपून उठलं ना की पहिल्यांदा असं कडकडीत गरमागरम चहा पिल्याशिवाय ना तरतरीच येत नाही. नाही त्याच्यातही हा आला आणि गवती चहा टाकून केलेला चहा असेल ना तर मग काय गोष्टच वेगळी नाही का. तर गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे मी चहा पावडर टाकलेली आहे आणि 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गवती चहाचा पाला जो आहे तो धुवून टाकायचा आहे आणि थोडंसं आलंसुद्धा ठेचून टाकायचं आणि ह्याला 2-3 मिनटं चांगलं चहाला उकळून घ्यायचं. चहा चांगला उकळला पाहिजे म्हणजे आल्याचा आणि गवती चहाचा फ्लेवर चहामध्ये चांगला उतरतो. त्याच्यानंतर 1-1.5 कप मी दूध टाकलेलं आहे. दूध टाकून परत 1-2 मिनटं चहा उकळून घ्यायचा आणि झाला की नाही आपला गवती चहा आणि आलं टाकलेला छान कडक कसा चहा तयार. आणि काय छान गाळून घ्यायचा आणि एन्जॉय करायचा. मग कसा वाटला चहा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.